कोल्हापुरातून एक बातमी आहे. prashant koratkar याला पोलिसांनी अटक केल्यानंतर आता सोशल मीडियातून पोस्ट व्हायरल होतीये. कोल्हापुरातल्या मावळ्यांनो पायतान घेऊन कोरटकरच्या स्वागताला या अशी ही पोस्ट आहे. कोरटकरला न्यायालयात हजर करण्यापूर्वी पायतान घेऊन स्वागताला या ही पोस्ट आता प्रत्येक कोल्हापूरकरपर्यंत पोहोचतीये. प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराज तसंच छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरले होते, त्यामुळे आता कोल्हापूरकरांकडून संताप व्यक्त केला जातोय. कोल्हापुरातून एक बातमी आहे. prashant koratkar याला पोलिसांनी अटक केल्यानंतर आता सोशल मीडियातून पोस्ट व्हायरल होतीये. कोल्हापुरातल्या मावळ्यांनो पायतान घेऊन कोरटकरच्या स्वागताला या अशी ही पोस्ट आहे. कोरटकरला न्यायालयात हजर करण्यापूर्वी पायतान घेऊन स्वागताला या ही पोस्ट आता प्रत्येक कोल्हापूरकरपर्यंत पोहोचतीये. प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराज तसंच छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरले होते, त्यामुळे आता कोल्हापूरकरांकडून संताप व्यक्त केला जातोय.